प्रेमभंग करणाऱ्या तरुणीचा चाकूने भोसकून खून. कोल्हापूर. प्रेमभंग करणाऱ्या सानिका भरत नरसिंगे वय एकवीस राहणार दत्त मंदिर जयभवानी गल्ली कसबा बावडा या तरुणीचा सरनोबतवाडी येथे तिचा मित्र सतीश यादव राहणार शिवाजी पेठ या तरुणाने चाकूने भोसकल्याचा प्रकार घडला. यात सानिका गंभीर झाल्याने जखमी सानिकाला नातेवाईकांनी उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करले केले असता तिचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. हा प्रकार मंगळवार दिनांक तीन मे रोजी सरनोबतवाडी येथे दुपारच्या सुमारास घडला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकात झाली आहे. सानिका नरसिंगे हे तरुणी कसबा बावडा येथे राहत असून ती इव्हेंट काम करीत होती. सध्या सानिका आणि तिची मैत्रीण आयु आयशू हिच्यासोबत इव्हेंटचे काम करण्यासाठी सरनोबतवाडी येथील मनेरमळा येथे भाड्याने खोली करून राहत होत्या. त्या राहत त्या त्या राहत असलेल्या ठिकाणी सानिका हिचा मित्र सतीश यादव हा आज दुपारी बाराच्या सुमारास आला होता. त्यावेळी सानिका आणि सतीश यांच्यात लग्नाच्या कारणातून वादावादी झाल्याने सतीश यादव याने हातातील चाकूने सानिकाच्या छातीवर वार केल्याने तो चाकू तसाच बरगडीत अडकला. त्यात सानिका गंभीर जखमी झाली. ही घटना तिच्या नातेवाईकांना समजताच नातेवाईकांनी जखमी सानिकाला सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तिचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. या घटनेची माहिती गांधीनगर पोलिसांना मिळाली असता पोलिसांनी सीपीआर येथे येऊन मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेहावर उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. गांधीनगर पोलिसांनी सतीश यादव याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला असून याचा पुढील तपास गांधीनगर पोलीस करीत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे कोल्हापूर.